आज संविधान गौरव दिन, या संविधान गौरव दिनानिमित्त आपल्या साखरोली शाळेमध्ये प्रश्नमंजुषा हा जो उपक्रम आपण राबवत आहे, त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेले आहे. त्यासाठी आपल्या चार गटांची निर्मिती केलेली आहे आणि चार गटांना आपण वेगवेगळे प्रश्न निवडून आणि त्याच्यातून ते स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचे. स्पर्धेचे सर्व नियम तुम्हाला प्रथम सांगितलेले, त्याप्रमाणे आता आपल्या शाळेतील माननीय पवार सर या स्पर्धेला सुरुवात करतील आणि त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी त्यामध्ये सहभाग घेऊन आणि चांगल्या प्रकारचा उत्तर द्या अशी आम्ही अपेक्षा करतो.
स्वागतम. आज जिल्हा परिषद शाळा साखरोली या ठिकाणी आपण संविधान गौरव दिनानिमित्त प्रश्नमंजुषा कार्यक्रम घेणार आहोत. तर प्रथमतः आपण चार गट पाडले, त्या गटांची ओळख करून घेऊया आणि मग ते जे नियम आहेत ते नियम तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. त्यामध्ये गटाचं नाव आहे गुलाब. तर आपल्या गुलाब गटातील विद्यार्थ्यांनी आपली नावं सांगायची आणि इयत्ता सांगा पटकन. माझे नाव मोठ्यानं बोल ना.
उभं राहून, उभं राहून.
माझे नाव मंत्र संतोष भोईर, इयत्ता सहावी.
ओके.
माझे नाव खालवा रमेश नलावडे, इयत्ता पाचवी.
माझे नाव भावेश बाबना, इयत्ता सातवी.
माझे नाव आरोही राजेंद्र गोडे, इयत्ता सातवी. माझे नाव यशस्वी अमोल मांजे, इयत्ता चौथी. माझे नाव धनश्री जयंती कतोरे, इयत्ता सहावी.
ओके. गट क्रमांक 2, आपला परिचय द्यायचा आहे.
उभं राहून बोलायचं.
माझे नाव प्रांजल किशोर गोडे, इयत्ता चौथी. माझे नाव रवीना नरेश गोडे, इयत्ता चौथी. माझे नाव पूर्वा राजेंद्र मांजे, इयत्ता सातवी. माझे नाव वेदिका एकनाथ जाधव, इयत्ता पाचवी. माझे नाव जान्हवी रमेश नलावडे, इयत्ता दुसरी. माझे नाव दक्ष सुरज नलावडे, इयत्ता चौथी. माझे नाव आयुष संतोष शेंडे, इयत्ता पाचवी.
ओके. गट क्रमांक 3 जास्वंद. जास्वंद गटातील विद्यार्थी आपला परिचय द्यायचे आहे.
माझे नाव जानवी सागर लाटे, इयत्ता सहावी. माझे नाव जिया नामदेव निकुटे, इयत्ता सहावी. माझे नाव कार्तिक संजय वेखंडे, इयत्ता पाचवी.
माझे नाव रश्मी बाबू कांबळे, इयत्ता सातवी.
माझे नाव रोशन शरद गोरे, इयत्ता चौथी.
माझे नाव काव्या संतोष शेंडे, इयत्ता सातवी.
ओके. इयत्ता आता चौथा गट क्रमांक आहे कमळ. कमळ गटातील विद्यार्थ्यांनी आपली नावं तयार करायची आहेत.
माझे नाव विकेश केशव मोरे, इयत्ता सहावी. माझे नाव मयंक नितीन पाटील, इयत्ता चौथी. माझे नाव मनस्वी शरद पाटील, इयत्ता सातवी. माझे नाव काव्या योगेश गोडे, इयत्ता सहावी. माझे नाव दृष्टी रुपेश पाटील, इयत्ता तिसरी. माझे नाव पूजा संतोष सावते, इयत्ता पाचवी. माझे नाव पूजा राजेंद्र मांजे, इयत्ता चौथी.
हे नियम आपल्याला या ठिकाणी सांग. या ठिकाणी गट क्रमांक 1 गुलाब या गटाला प्रश्न जो विचारला जाईल तो 30 सेकंदात उत्तर द्यायचे.
आणि 30 सेकंदात त्यांना उत्तर नाही आलं तर त्याचा तो प्रश्न जाईल गट क्रमांक 2 म्हणजे मोगरा गटाला जाईल. त्यांनी त्याचं जर 30 सेकंदात उत्तर दिलं तर त्याचे त्यांना 5 गुण मिळतील, नंतर यांना 0 गुण मिळतील. हा, तर ते गुण जे असतील ते बोनस गुण असतील तुम्हाला. तुमच्या प्रश्नानंतर तुम्हाला प्रश्न विचारला जाईल, तुम्हाला जर त्याचं उत्तर देता आला तर त्याचे तुम्हाला 10 गुण मिळतील. म्हणजे अशा पद्धतीनं बोनस गुण त्या ज्या गटाला विचारला त्याच्या पुढच्या गटाला बोनस गुण असणार आहे.
एका प्रश्नात
एका प्रश्नाचा गुण आपल्याला 10 मिळणार आहेत आणि बोनस गुणाचे 5 गुण. अशा आपण एकूण 4 फेऱ्या घेणार आहोत आणि हे सर्व प्रश्न कशावर असणार आहेत? संविधानाच्या संदर्भात असणार आहेत. तर आपण आपल्या या फेरीला सुरुवात करूया. पहिली फेरी या ठिकाणी सुरू करतोय. तर यामध्ये आपल्याला प्रश्नांच्या चिठ्ठ्या ठेवलेल्या आहेत. तर यामध्ये प्रेक्षकांमधूनच आपण घेऊया चिठ्ठी उचलण्यासाठी. चला इकडं उभे राहतो. याच्यातली एक चिठ्ठी उचल, एक चिठ्ठी उचल. बर, आता तिनं चिठ्ठी उचललेली आहे. आता ह्या चिठ्ठीमध्ये कोणता प्रश्न आहे तो प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मी वाचून दाखवणार आहे आणि त्याचं अचूक उत्तर जर या तुम्ही सदा पहिल्या गटाने जर दिलं
ते सर लावतो.
तर या ठिकाणी पहिल्या गटाचा प्रश्न आता सुरू होत आहे. मी वाचतोय. पहिल्या गटाचा प्रश्न आहे, संविधान या शब्दाचा अर्थ काय?
तुम्ही पण तयार करून ठेवायचं ऐका सगळे.
आर्थिक, राजनैतिक व राजकीय.
एकानेच बोल ना. हा बोल.
आर्थिक, राजनैतिक व राजकीय.
काय
संविधानाचा
स्पष्ट पुन्हा एकदा बोल.
अगं जोरात बोल आणि पूर्ण वाक्यात बोल ना. तुम्हाला येते का? पूर्ण वाक्यात उत्तर सांगायचं, अर्धवट नाही.
अर्धवट नाही बोलायचं.
पूर्ण वाक्यात उत्तर बोलायचे.
यांचा वेळ या ठिकाणी संपलेला आहे. तर हा जो प्रश्न आहे तो पुढच्या गटासाठी आहे. प्रश्न त्यांना काय विचारलेला आहे? संविधान या शब्दाचा अर्थ काय? चला उत्तर सांगायचं आहे.
गट क्रमांक 2 येत असेल तर उभं राहून उत्तर पटकन येते.
राजनैतिक,
एक तरी सांगा ना, उभा राहून बोलत आहे.
राजकीय, हे संविधानाचे.
एकानेच उत्तर द्यायचं असतं आणि या ठिकाणी तुमचाही वेळ संपलेला आहे.
एकाने बोल ना.
उत्तर, या प्रश्नाचं उत्तर संविधान या शब्दाचा अर्थ आहे की देश चालवण्यासाठी सर्वोच्च नियम ज्या याच्यामध्ये आहेत ते पुस्तकामध्ये, ग्रंथामध्ये, ते संविधान, देश चालवण्यासाठी सर्वोच्च नियम. आलं लक्षात? तर अशा पद्धतीनं पहिला प्रश्न या ठिकाणी झालेला आहे आणि पहिल्या गुलाब या गटाला या ठिकाणी 0 गुण मिळालेले आहेत. आता आपण दुसरा प्रश्न या ठिकाणी प्रश्न दुसऱ्या गटासाठी आहे. टायमिंग लावतो बघा, प्रश्न वाचतोय त्यापासून तुमचा टाइम सुरू. संविधान लिहिण्यास किती वेळ लागला? एकानेच बोलायचं.
एकाने बोला, एकाने बोला.
2 वर्ष 11 महिने 17 दिवस.
ओके, उत्तर अगदी बरोबर आहे. यांच्यासाठी टाळ्या वाजवा. तर आपल्याला या ठिकाणी दिसतंय मोगरा गटाला 10 गुण मिळालेले आहेत. चला आता चला उठे कोट त्यातली एक चिठ्ठी उचल.
अरे बोला.
ती नाही आले तर तुम्हाला 5 गुणासाठी संधी आहे. एकदम सोपा प्रश्न आहे, उत्तर तुम्ही पटकन देऊ शकता. तिसऱ्या गटाचा प्रश्न आणि टायमिंग सुरू. अशोक चक्राला किती आरे आहेत?
24 आरे.
ओके, उत्तर अगदी बरोबर आहे. तिसऱ्या गटाला 10 गुण या ठिकाणी मिळालेले आहे. जास्वंद गटाला 10 गुण मिळालेले आहेत.
त्यांना प्रश्न होता, बोनस गुण नको त्यांना. प्रश्न होता दुसऱ्या गटाला, त्यांचाच प्रश्न होता.
तर यानंतर चौथा प्रश्न कमळ गटाला. चले तू दे. तर या ठिकाणी चौथ्या गट कमळ गट, या कमळ गटासाठी प्रश्न आहे. तोही अगदी सोपा प्रश्न आहे, बऱ्याच वेळा ऐकलाय तुम्ही. प्रश्न असा आहे, घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर अगदी बरोबर आहे, डॉक्टर राजेंद्र प्रसाद घटना समितीचे अध्यक्ष होते. तेव्हा चौथा गट कमळ गट, या कमळ गटाला सुद्धा 10 गुण या ठिकाणी मिळालेले आहेत.
गट क्रमांक 1.
खातं उघडा आता.
हा, तर या ठिकाणी आपण पाहतो पहिल्या फेरीमध्ये गुण, पहिला गट गुलाब 0 गुण आहेत, मोगरा गटाला 10 गुण आहेत, जास्वंद गटाला 10 गुण आहेत आणि कमल गटाला 10 गुण आहेत.
10.
हा, सर्वांसाठी एकदा टाळ्या वाजवा. या ठिकाणी दुसऱ्या फेरीसाठी आता पहिला प्रश्न कोणाला आहे? गुलाब गटाला. प्रश्न एकदम सोपा आहे. भारताच्या संविधानाचे प्रमुख शिल्पकार कोण? बोला, एकानेच बोला.
Doctor Rajendra Prasad.
उत्तर चुकलेलं आहे. तुम्हाला बोनस गुणासाठी बोला, भारताचे संविधानाचे शिल्पकार.
DrBabasahebAmbedkar.
उत्तर अगदी बरोबर आहे. मोगरा गटाला या ठिकाणी बोनस गुण मिळालेले आहेत, 5 गुण भेटलेले आहेत. मोगरा गटाला प्रश्न आहे. प्रश्न ऐका व्यवस्थित. स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांचा उल्लेख कोठे आहे?
प्रास्ताविका.
उत्तर अगदी बरोबर आहे. प्रास्ताविकेमध्ये हे मूल्य समाविष्ट केलेले आहे. तेव्हा मोगरा गटाला या ठिकाणी आपण 10 गुण देऊया. मोगरा गटाचा प्रश्न होता दुसरा, तर त्यांना 10 गुण मिळालेले आहेत. आता प्रश्न तिसरा गटाला, जास्वंद गटाला. चले तू ये उत्तर, उत्तर येते तू. तिसऱ्या गटाचा प्रश्न मी वाचतोय. सोपा प्रश्न आहे. जास्वंद गट, संविधानाबरोबरच कोणता दिन 26 जानेवारी रोजी साजरा होतो?
प्रजासत्ताक दिन.
उत्तर अगदी योग्य बरोबर आहे. 26 जानेवारी आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो. तेव्हा जास्वंद गटाला सुद्धा या ठिकाणी 10 गुण मिळालेले आहेत. आणि आता चौथ्या गटासाठी प्रश्न आहे. वाचतोय. प्रश्न बघा, संविधानात न्याय कोणत्या 3 क्षेत्रात दिला आहे?
सामाजिक, आर्थिक व राजकीय.
सामाजिक, आर्थिक.
व राजकीय.
बरोबर आहे उत्तर. तर या ठिकाणी कमळ गटाला सुद्धा 10 गुण मिळालेले आहेत. तर आपली दुसरी फेरी या ठिकाणी पूर्ण होत आहे. दुसऱ्या फेरी अखेर गुण आहेत, गुलाब गटाला 0 गुण आहेत, मोगरा गटाला 25 गुण आहेत, जास्वंद गटाला 20 गुण आहेत, कमल गटाला 20 गुण आहेत. अशा
बंदला पण त्याच.
तिसऱ्या फेरीतला गुलाब गटासाठीचा प्रश्न आहे, वाचतोय. मुलांसाठीचा हक्क कोणत्या अधिकारात आहे? हा बोल.
शालेचा शिक्षकांचा शिक्षणाचा अधिकार.
शिक्षणाचा अधिकार. उत्तर बरोबर आहे. तर या ठिकाणी गुलाब गटाला तिसऱ्या फेरीमध्ये 10 गुण मिळालेले आहेत. यानंतर आपण मोगरा गटासाठी प्रश्न विचारतोय. चलेल तू ये, उचल उचल यातलं एक चित्र चिठ्ठी. मोगऱ्या गटाचा प्रश्न या ठिकाणी वाचतोय. सोपा प्रश्न आहे. DrBabasahebAmbedkar यांचे महापरिनिर्वाण केव्हा झाले?
तुमच्या गटाने जरा तयारी ठेवायची.
6 डिसेंबर 1950. 1800
एकाने सांगा बरं, एकाने सांगा, कोणीतरी ठरवा.
1960. 1860.
तुमचा वेळ संपलेला आहे. बोनस गुणासाठी जास्वंद गटाला DrBabasahebAmbedkar यांचं महापरिनिर्वाण कोणत्या तारखेला झाला?
6 डिसेंबर.
एकाने सांगा, एकाने ठरवा, एकाने पटकन. हा बोल.
6 डिसेंबर 1954.
उत्तर योग्य बरोबर आहे एकदम. जास्वंद गटाला या ठिकाणी 5 गुण बोनस मिळालेला आहे आणि मोगरा गटाला 0. ओके, आता जास्वंद गटाचा प्रश्न.
जास्वंद गट, लक्षपूर्वक ऐकायचं आहे.
आघाडीवर आहे आता. जास्वंद गट आघाडीवर आहे.
प्रश्न 340 हे कलम कोणासाठी आहे?
समान झाले.
इतर मागासाठी प्रवर्गासाठी.
बरोबर आहे उत्तर. इतर मागास प्रवर्गासाठी 340 कलम आहे.
आघाडी घेतली जास्वंद गटाने, आघाडी घेतली.
चला, मोगऱ्या गटा, जास्वंद गटाला 10 गुण मिळालेले आहेत. पुढचा कमल गटासाठी प्रश्न आहे.
असे असे.
सोपा प्रश्न आहे, यायला पाहिजे पटकन ऐकायचं आहे. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते?
DrBabasahebAmbedkar.
उत्तर एकदम योग्य उत्तर दिलेलं आहे. कमळ गटाला या ठिकाणी 10 गुण मिळालेले आहेत. अशा पद्धतीनं 3 फेऱ्या झालेल्या आहेत. आता ही शेवटची फेरी होत आहे. आता या शेवटच्या फेरीमध्ये
चौथी शेवटची फेरी आहे.
शेवटची फेरी आहे.
जर समान झाले तर मग पाचवी फेरी होईल.
एकदा त्यांच्यासाठी एक प्रश्न उत्तर. प्रश्न कोणत्या गटासाठी आहे? गुलाब गटासाठी.
गुलाब गटात.
भारतीय संसद किती सभागृहांची बनली आहे? किती सभागृह आहेत भारतीय संसदेमध्ये?
हॅलो आवाजाच्या
बोला ना,
बोला, जोरात उत्तर द्या.
बोला,
सर.
उभं राहून जोरात बोला.
उभे राहून बोलायचा, मोठ्यानं बोला. उत्तर चुकीचं आहे. दुसऱ्या मोगरा गटासाठी बोनस गुणासाठी 5 गुणासाठी प्रश्न आहे. भारतीय संसद किती सभागृहांनी बनली आहे? उत्तर चुकलेलं आहे तुमचं हे. राज्यसभा आणि लोकसभा हा ठीक आहे. तर या ठिकाणी मोगरा गुलाब गटाचा जो प्रश्न होता त्यांना उत्तर देता आलं नाही, 0.
पुढं पाठवलं
आणि ज्यांना संधी होती 5 गुणासाठी त्यांना पण ती संधी घेता आली नाही.
पुढं पाठवलं नाही, पुढं पास करायचं होतं त्यांच्या पुढं
तर केला होता ना यांचा प्रश्न नाही, बस
नाही, तसा नाही, तसा नाही, एकदाच पास करायचा.
चला आता हे चला इकडं मोगरा गट उचल.
या,
इकडं बस.
बसा बसा, इथे बसा, इथे बसा. आवाज नकोय.
मोगऱ्या गटासाठी प्रश्न आहे, ऐका,
मोगरा गट लक्ष द्या.
सोपा आहे आणि लगेच उत्तर द्याल पण तुम्ही. भारताचे संविधान कधी स्वीकारले गेले?
26 नोव्हेंबर 1949.
उत्तर एकदम योग्य उत्तर दिलेलं आहे. टाळ्या वाजवा जरा. तर या ठिकाणी मोगरा गटाला 10 गुण मिळालेले आहेत. चला पुढचा येतोय. आता जास्वंद गटासाठी प्रश्न आहे.
जास्वंद गट, संधी तुमची आहे.
जास्वंद गटासाठी प्रश्न, DrBabasahebAmbedkar यांनी मंत्रिपदाचा राजीनामा का दिला?
हिंदू कोड बिल स्वीकारले नाही म्हणून.
उत्तर योग्य आहे. बरोबर उत्तर दिलेलं आहे. यातून हिंदू कोड बिल मंजूर केलं नाही म्हणून मग बाबासाहेबांनी राजीनामा दिला होता. जास्वंद गटाला सुद्धा 10 गुण या ठिकाणी मिळालेले आहेत. आता शेवटचा प्रश्न आहे कमल गटासाठी आहे.
तुम्हाला आता सेकंड विन साठी लढायचे.
प्रश्न शेवटचाच आहे कमल गटासाठी आणि उत्तर देऊ शकाल असं मला वाटतंय, कारण तयारी केलेली होती. कलम 341 कोणासाठी लिहिला आहे?
अनुसूचित जमातीसाठी.
उत्तर योग्य आहे. टाळ्या वाजवा एकदा. तर अशा पद्धतीनं या कमल गटाला सुद्धा 10 गुण मिळालेले आहेत. आता आपण गुणांची बेरीज करूया.
गुलाब गटाला टोटल गुण झाले त्यांचे 10 आणि मोगरा गटाचे 10, 20, 30 आणि 5, 35 गुण झाले. आणि इकडे जास्वंद गटाचे गुण 10, 20, 30, 40 आणि 5, 45. आणि इकडे यांचे 10, 20, 30, 40, इथे 40 गुण. म्हणजे या ठिकाणी आपण जास्वंद गट हा विजयी ठरलेला आहे.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
जास्वंद गट आणि द्वितीय क्रमांक या ठिकाणी येतोय तो कमलगट यांच्यासाठी सुद्धा टाळ्या, जोरदार टाळ्या कमल गटासाठी. उभे राहा. या ठिकाणी कमल गटाचा द्वितीय क्रमांक आलेला आहे आणि तिसरा क्रमांक आलेला आहे तो मोगरा गटाचा.
मोगरा गट.
मोगरा गट उभे राहा. ठीक आहे. आणि चौथा क्रमांक या ठिकाणी आलेला आहे तो गुलाब गटाचा. उभे राहा. तर अशा पद्धतीनं छान पद्धतीनं आपण तयारी केली होती. सर्वांनी चांगल्या पद्धतीनं उत्तरं दिलेली आहेत. त्याबद्दल आपणा सर्वांचा या ठिकाणी धन्यवाद जाहीर करतो. आणि आजचा हा जो प्रश्नमंजुषा हा कार्यक्रम आहे तो या ठिकाणी संपला असे जाहीर करतो.